नमस्कार, मी Priyanka आपल्या YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला झटपट पालकपुरी करून दाखवणार आहे, तर त्यासाठी पूर्ण व्हिडिओ पहा. इथे मी पालकची पानं स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. ही पालकची पानं आपल्याला छान अशी उकडून घ्यायची आहेत आणि जे पालक उकडलेलं आहे, जी पानं आहेत ते आपल्याला मिक्सरमध्ये टाकून छान त्याची पेस्ट करून घ्यायची आहे. जर कोणी पालक खात नसेल तर तुम्ही अशा प्रकारे पुऱ्या किंवा मग पालकचे पराठे करू शकता. इथे मी पेस्ट बनवून घेतलेली आहे, इथे बघू शकता. आता याच्यामध्ये आपण पीठ मळून घेऊ. तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि पुरी करायची आहे म्हणून त्याच्यामध्ये मी थोडा रवा घातलेला आहे. थोडं तेल घालून आणि मीठ घालून छान मिक्स केलेलं आहे आणि जी प्युरी करून घेतली होती पालकची ती याच्यामध्ये घातली आहे. आपल्याला पीठ हे छान पा मळून घ्यायचं आहे. इथे बघू शकता पालकची पानं थोडी कमी होती त्यामुळे जास्त त्याला रंग आलेला नाही आहे. तुम्ही जास्त प्रमाणात पालक यूज करा. इथे पीठ आपल्याला छान मळून घ्यायचं आहे. घट्टसर गोळा बनवून झालेला आहे. इथे बघू शकता पाच मिनटं गोळा झाकून ठेवायचा आणि मग त्याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. एक चपाती चपाती ज्या प्रकारे आपण बनवतो त्याप्रमाणे आपल्याला पुरी म्हणजे चपाती लाटून घ्यायची आहे आणि सुरीच्या साहाय्याने आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. तुम्ही एक एक पुरी जशी आपण नॉर्मल पुरी करतो तशी लाटून घेतलात तरी चालेल, पण मी इथे ही receipe झटपट होते म्हणून मग अशी क पुरी करून बघितलेली आहे. अशा प्रकारे तुम्ही कट करू शकता. तेल छान गरम करून घ्यायचं आहे. ते बघू शकता छान मी कट करून घेतलेले आहेत त्रिकोणामध्ये. इथे तेल पण छान गरम झालं आहे. एक एक पुरी आपल्याला तळून घ्यायची आहे. पीठ मळताना थोडा रवा घालायचा आणि दहा ते पंधरा मिनटं छान पीठ म मुरून द्यायचं. त्याच्यामुळे आपल्या पुऱ्या छान टम्म फुगतात. आणि अशा ट्रायंगल शेपमध्ये केलात तर मुलं पण आवडीने खातील आणि जो कोण पालक खात नाही आहे तर त्यासाठी तुम्ही ही receipe नक्की ट्राय करून बघा. इथे बघू शकता मी एक एक पुरी तळून घेत आहे. इथे सगळ्या पुऱ्या मी तळून घेतलेल्या आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.